ही कथा फार पूर्वीच्या काळची आहे. एके वर्षी जंगलात खूप मोठ्या प्रमाणात आपत्ती आली होती. आपत्ती अशी आली होती की वर्षभर जंगलामध्ये पाऊसच पडला नव्हता. पाण्याचा एक थेंबही इकडे तिकडे दिसत नव्हता. त्यामुळे जंगलात राहणाऱ्या सर्व पशुपक्ष्यांना खायला काहीही शिल्लक राहिले नव्हते. सर्व झाडांची पाने देखील सुकत आलेली होती. पाण्याचा एक थेंबही कुठे दिसत नव्हता. सर्व नदी नाले अगदी कोरडे पडलेले होते. सर्वजण भुकेने आणि तहानेने व्याकुळ होऊन मरत होते. त्या जंगलात कावळ्याची एक जोडी राहत होती. कावळ्याची ती जोडी झाडाच्या फांदीवर बसली होती. कावळ्याची मादी कावळीला खूप भूक लागली होती, कारण तीन चार दिवस झाले होते कावळीला काहीही खायला मिळाले नव्हते. ती बिचारी फांदीवर बसून इकडे तिकडे पाहत होती. कुठेतरी खायला काहीतरी मिळते का ते शोधत होती. तोपर्यंत काय होते की त्याच झाडाखाली एक कोल्हा मांसाचा तुकडा घेऊन येतो. ते पाहिल्यावर तिच्या तोंडाला पाणी सुटते आणि ती कोल्ह्याला म्हणते, कोल्हे दादा, मी तीन चार दिवसापासून उपाशी आहे. आपण या मांसाचा थोडासा तुकडा आम्हाला दिला तर आमचे खूप सारे उपकार होतील. कोल्ह्याने त्या कावळीकडे पाहिले आणि तो म्हणाला, कावळी तिच्या पतीसोबत कावळ्यासोबत बसली आहे. कोल्हा हुशार होता, कारण कोल्हा हा एक चालाक प्राणी आहे हे कावळ्याला माहीत होते. कोल्ह्याला वाटले की या मांसाच्या तुकड्यात आपले पोट भरणार नाही आणि कावळीला आपल्याकडे बोलावण्याची ही चांगली संधी आहे आणि कावळी जवळ येताच आपण तिला मारून खाऊ, मग आपले पोट भरेल. म्हणून कोल्हा कावळीला म्हणतो, घाबरू नकोस कावळीताई, खाली ये, मी तुला हा मांसाचा तुकडा प्रेमानं खायला घालतो. कावळी ही तयार होते आणि जेव्हा ती कोल्ह्याकडे जाणार होती तेव्हा कावळा तिला थांबवतो. कावळा म्हणतो, वेडी झालीस का? अगं तो कोल्हा आपला शत्रू आहे, हा एक शिकारी आहे. जर तू खाली गेलीस तर तो तुला मारून खाईल. कावळी म्हणते की असं काही नाही होणार, मी नक्कीच जाईल, तो असं करणार नाही. कावळा तिला पुन्हा पुन्हा समजावतो की तुला काय सांगतो ते तू समजून घे, त्याच्याजवळ तू जाऊ नकोस, तो तुला मारून खाईल. तरीही कावळीला कावळ्याचं बोलणं समजत नाही. तर कावळा म्हणतो, तुला असं समजणार नाही, चल तुला एक गोष्ट सांगतो, मग तुला समजेल. आता तो तिला गोष्ट सांगू लागला. त्याने तिला सांगितलं की ही गोष्ट तू लक्षपूर्वक ऐक आणि त्यानंतरच ठरव की तुला जायचे आहे की नाही. कावळी तिथे बसते, कोल्ह्याजवळ जात नाही आणि कावळ्याची गोष्ट ऐकू लागते. कावळा बोलू लागतो आणि समजावू लागतो. एकेकाळी काही वर्षांपूर्वी या जंगलात एक वटवृक्ष होता. या वटवृक्षाच्या एका पोकळीत एक पोपट आणि मैना राहत होते, म्हणजे पोपटांची जोडी राहत होती. दुसऱ्या पोकळीत त्याच वटवृक्षामध्ये एक साप राहत होता. इथे मैनेची घातलेली सगळी अंडी तो खात असे. जेव्हा मैना अन्नाच्या शोधामध्ये बाहेर पडत असे तेव्हा तो आपल्या बिळाच्या बाहेर निघून ती सर्व अंडी खाऊन टाकत असे.
जेव्हा मैना परत येत असे तेव्हा ते सर्व पाहून ती खूप अस्वस्थ होत असे. मैनेसोबत असे अनेकदा घडले. मैना खूप दुःखी झाली आणि तिथेच रडत बसली. पोपटही बसून रडत होता. मग एकदा काय झाले की त्याच वटवृक्षाच्या एका फांदीवर एक पानकावळा येऊन बसायचा आणि पानकावळा मैना रडते आहे हे पाहताच पानकावळ्याने मैनेला विचारले, मैनाताई काय झालं, तू का रडत आहेस? मैनेने संपूर्ण कहाणी सांगितली आणि म्हणाली, माझ्यासोबत असं अनेकदा घडलं आहे. प्रत्येक वेळी जेव्हा मी अंडी घालते, प्रत्येक वेळी जेव्हा मला मुलं होतात तेव्हा तो साप बाहेर येतो आणि अंडी आणि मुले खातो. याचा आम्हाला खूप त्रास होतो आणि आम्ही काही करूसुद्धा शकत नाही. आम्ही त्याच्याशी लढू शकत नाही. तो खूप धोकादायक आहे, तो खूप दुष्ट आहे. मैनेची अशी वेदनादायक कहाणी ऐकून पानकावळ्याला दया येते आणि तो पानकावळा म्हणतो, तू आमच्यासोबत चल, जवळच एक तलाव आहे आणि त्यातून आपण मासे काढू. त्यावर मैना त्याला म्हणते की तू काय म्हणतोयस ते मला कळत नाही. मग पानकावळा सांगतो की जेव्हा शत्रू बलाढ्य आणि मोठा असतो आणि आपण त्याच्याशी जाऊन युद्ध करणे शक्य नसते तेव्हा त्याला हुशारीनं पराभूत केले पाहिजे. मैना म्हणते ते कसे? मग पानकावळा सांगतो, जवळच्या तलावातून आपण काही मासे पकडून आणू. थोड्या अंतरावरती मुंगुसाचे बीळ आहे, त्या मुंगुसाच्या बिळाच्या दारात आपण एक मासा ठेवू, पुन्हा काही अंतरावरती एक मासा ठेवू, असे करत करत शेवटचा मासा आपण सापाच्या बिळापर्यंत ठेवू. मुंगूस बाहेर पडताच तो मासे खात खात सापाच्या बिळापर्यंत पोचेल आणि सापाला बघून तो त्याला मारेल. मग तुमच्या शत्रूचा नाश होईल. मैनेने पानकावळ्याकडनं अशी गोष्ट ऐकली तेव्हा तिचा विश्वास बसला. ती पानकावळ्यासोबत तलावातून मासे पकडते. सर्वप्रथम मासे मुंगुसाच्या बिळाच्या दारात ठेवते. त्यानंतर थोड्या अंतरावरती एक, थोड्या अंतरावरती एक असे करत करत ती मासे घेऊन झाडावरती बसतात. आणि पानकावळा मैनेला म्हणू लागला, आता थांब, थोडा वेळ थांब, आता बघ काय घडतं. काही वेळानं काय होतं की तो मुंगूस बिळातून बाहेर येतो आणि त्याला दारात मासा पडलेला दिसतो. तेव्हा तो देवाचे आभार मानू लागतो आणि म्हणतो, प्रभू, आज तुम्ही माझ्यावरती खूप मोठी कृपा केली आहे, जे अन्न आमच्या समोर आणले आहे. मुंगूस मासा खातो. तो जसा बिळाच्या बाहेर निघतो तसे त्याला एक एक मासे मिळत जातात. तो मासा खातो, पण पुढे येऊन तो काही वेळासाठी थांबतो. आमच्यावर कोणी काही युक्ती खेळली आहे का माहीत नाही, चला थांबूया आणि पाहूया या बिळातून कोण बाहेर येतंय. तो मुंगूस त्या सापाच्या बिळाच्या दारात बसतो आणि वाट पाहू लागतो. त्याला वाटतं की कोणी असेल तर काही वेळात तो नक्कीच त्यातून बाहेर येईल. काही वेळानं जेव्हा साप बाहेर येतो आणि मुंगूस सापाला पाहतो तेव्हा साप आणि मुंगूस यांच्यामध्ये भयंकर भांडण होते. शेवटी मुंगूस जिंकतो आणि साप मरतो. हे बघून मैना खूप आनंदी होते आणि झाडाच्या फांदीतून पानकावळ्याला हाक मारते, भाऊ, मी मनापासून तुमचे आभार मानते, कारण या सापामुळे मी खूप अस्वस्थ झाले होते. आज तुम्ही आमच्या शत्रूला ठार केलं. मी तुमची खूप आभारी आहे. मैना खूप आनंदित होते. इकडे मुंगुसाला दिसते की वर पोपटांची जोडी बसली आहे. त्यामुळे मुंगुसाला समजते की हा सापळा मैनेने रचला होता.
तेव्हा मैना मुंगुसाला सर्व कथा सांगते. त्यावर मुंगूस म्हणतो, मैना तू वरून माझे आभार मानत राहशील का की खाली येऊन आभार मानशील? ती मैना मुंगूसच्या जवळ जाऊन बसते आणि मुंगूस तिच्यावरही हल्ला करतो आणि मैनेलाही मारतो आणि खातो. पोपट विचार करतो की तो एका शत्रूपासून दूर जाऊ शकला नाही तोपर्यंत दुसरा शत्रू हजर झाला. ही गोष्ट समजावून सांगताना कावळा कावळीला सांगतो की मैना एका शत्रूपासून सुटते पण दुसऱ्या शत्रूच्या तावडीत अडकते आणि मैना मरण पावते, कारण तो मुंगूस शत्रू आहे, तो आपल्याला सोडणार नाही हे ती विसरली होती. म्हणून कावळी, तू आत्ता जाऊ नकोस, तो तुझा आणि माझा शत्रू आहे, तो तुला नक्कीच मारेल, म्हणून चुकूनही त्या चौघांची कधीही मदत याचना करू नये. तिने विचारले, कोण चौघे? कारण कावळ्याबद्दल कावळणीची कुतूहलता आता वाढत चालली होती. कावळी विचार करू लागली, कोणती चार माणसे आहेत ज्यांच्याकडनं माणसाने कधीही मदत घेऊ नये? मग कावळा म्हणाला, प्रथम तुमचा शत्रू. जर तुम्ही शत्रूकडे मदतीसाठी भीक मागायला गेलात तर तो शत्रू मदत करणार नाही, तो तुमच्यावरती हल्ला करेल, तुमचे नुकसान करेल, तुम्हाला ठार करेल. त्यामुळे शत्रूकडे कधीही मदतीची याचना करू नये. दुसरा गर्विष्ठ. तुमचा मृत्यू झाला तरी गर्विष्ठ व्यक्तीकडे मदतीसाठी कधी जाऊ नका, कारण जर तुम्ही गर्विष्ठ व्यक्तीकडे गेलात तर तो तुमचा अपमान करेल आणि तुम्हाला काही देणार नाही. तिसरा कपटी व्यक्ती. मदतीसाठी कधीही ढोंगी कपटी व्यक्तीकडे जाऊ नका, कारण जे ढोंगी असतात त्यांचे शब्द फसवे असतात आणि त्यांनी ते आपली फसवणूक नक्कीच करतात. ते मदत करणार नाहीत, परंतु ते त्यांच्या कपटाने आपल्याला नक्कीच कुठेतरी अडकवतील, ते आपला गैरफायदा घेतील आणि आपल्याला सोडून जातील. त्यामुळे तुमचे खूप मोठे नुकसान होईल. तुम्हाला कळणारही नाही की त्यामुळे फसव्या व्यक्तीकडे कधीही मदतीसाठी जाऊ नका. चौथा आहे व्यसनी. कधीही व्यसनी व्यक्तीकडे मदतीसाठी भीक मागू नका. जसे की तुम्ही कुठेतरी जात असाल, वाटेत उभे असताना तुम्हाला कोणतेही वाहन सापडत नाही आणि कुठूनही एक मद्यपी दुचाकी स्वार येतो आणि तुम्ही त्याला हात करता, तो थांबतो, त्याच्या बाईकवरनं तुम्ही बसता. तो दारूच्या नशेत असल्यामुळे नशेत असलेला माणूस बाईक कसा चालवतो हे तुम्हाला माहीत आहे. तो तुम्हाला नक्कीच कुठेतरी खाली पाडेल किंवा खड्ड्यात पाडेल, स्वतः मरेल आणि तुम्हालाही मारेल. त्यामुळे मद्यधुंद व्यक्तीकडे कधीही मदतीची याचना करू नका. कावळ्याचं हे बोलणं ऐकून कावळणीला समजलं की तिचा नवरा खरं बोलतोय. ती कोल्ह्याजवळ गेली नाही. ही कथा आपल्याला खूप काही सांगते. उपाशी राहा, पण या चार लोकांकडे कधीही मदतीची याचना करू नका. कपटी, शत्रू, गर्विष्ठ अशा लोकांकडे मदत मागायला गेलात तर तुम्हाला काहीच मिळणार नाही, तुमचे नुकसान मात्र नक्की.